नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड लाभार्थ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून वारंवार आव्हान सुद्धा करण्यात येत आहे की रेशन कार्डला आपला आधार कार्ड जोडणे अनिवार्य आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांनी KYC केलेली आहेत अशा प्रत्येक लाभार्थ्यांनी एकदा कन्फर्म चेक करून घ्या की आपल्या रेशन कार्डला ई-KYC पूर्ण झालेली आहे का. आपल्या कुटुंबातील जेवढे सदस्य रेशन कार्डामध्ये आहेत अशा सर्व सदस्यांचे नावे ई-KYC पूर्ण झालेली आहे का. जर एखाद्या लाभार्थ्याची ई-KYC complete झाली नसेल तर तात्काळ आपल्याला ई-KYC करून घेणं गरजेचं आहे. आता हे KYC पूर्ण झाली किंवा नाही अवघ्या 2 मिनिटाच्या आत आपल्या मोबाईलच्या माध्यमातून घरी बसल्या आपल्याला पाहता येतं. हे कशा पद्धतीने पाहता येणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, आपली KYC झाली किंवा नाही हे पाहण्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअरमध्ये मेरा रेशन या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर एक ॲप दिसेल मेरा रेशन 2.0 नावाचा. हा ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. व्यवस्थित माहिती इथं समजून घ्या. आता इन्स्टॉल केले असल्यामुळे ओपन असा ऑप्शन दाखवतो. जर तुम्ही इन्स्टॉल केला नसेल तर इन्स्टॉल असा बटन येईल, त्यावरती क्लिक करून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आता हा जो ॲप आहे लॉग इन करावा लागतो. लॉग इन बेनिफिशरी युजर्स यावरती तुम्हाला इथे क्लिक ठेवायचं आहे आणि आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा जशास तसे समोरच्या चौकोन डब्यामध्ये टाकायचं आहे आणि लॉग इन विथ OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्व माहिती या ठिकाणी मी भरून घेतलेली आहे. लॉग इन विथ OTP या बटनावरती क्लिक करणार आहे. तुम्हाला सुद्धा सेम प्रोसेस आहे, कोणत्याही ठिकाणी काही चेंजेस नाही. लॉग इन विथ OTP व्यवस्थित ध्यानात ठेवा. आता इथं लॉग इन झालेला आहे. जो मोबाईल नंबर आधार कार्डशी जोडलेला असेल, लिंक असेल, त्यावरती एक OTP गेलेला आहे. तो OTP तुम्हाला या ठिकाणी 6 अंकी भरून घ्यायचा आहे. आता OTP आलेला आहे, OTP भरून घेतो आहे. व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. व्हेरीफाय असा ऑप्शन या ठिकाणी सक्सेसफुली झालेला दिसेल. ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि स्किप या बटनावरती दाबायचं आहे. आता बघा, तुमच्यासमोर तुमचा रेशन कार्ड ओपन झालेला दिसेल. आता हा रेशन कार्ड जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर या ठिकाणी बघा, दोन तुम्हाला रेशन कार्ड पुढची बाजू आणि मागची बाजू असे दिसतील. आता बघा, मागची बाजू त्यावरती टच केल्याच्या नंतर डाउनलोड एक बटन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्हाला डाउनलोडसुद्धा करता येणार आहे. आपण आता या व्हिडिओमध्ये KYC लाभार्थ्यांची झाली किंवा नाही, आपल्या कुटुंबातील किती सदस्यांची ई-KYC पूर्ण झालेली आहे हे पाहण्यासाठी मॅनेज फॅमिली डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर जेवढे लाभार्थी रेशन कार्डावरती जुळलेले आहेत सर्व लाभार्थ्यांचे नावे एकाखाली एक येतील. ज्या लाभार्थ्यांची आधार ई KYC झालेली आहे अशा लाभार्थ्यांची KYC verified असा ऑप्शन दाखवेल. ज्या लाभार्थ्यांची झालेली नाही अशा लाभार्थ्यांच्या समोर not reported by state असा ऑप्शन दाखवेल. ज्या ज्या लाभार्थ्यांनी KYC केलेली आहेत परंतु त्यांची KYC अजून व्हेरीफाय झालेली नाही अशा लाभार्थ्यांचं असं या ठिकाणी दर्शवलं जात आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांनी KYC पूर्ण केलेली नसेल अशा लाभार्थ्यांची लवकरात लवकर KYC करून घ्या. धन्यवाद.